आत्ताची महत्त्वाची बातमी, राज्याचे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी आज चार मार्च अखेर राजीनामा दिला. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा स्वीकारला आहे. बीडच्या मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा आरोप आहे. याच प्रकरणातून संतोष देशमुख यांची हत्या झाली आहे. संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचे फोटो समोर आले. महाराष्ट्रभरातून संतापाची लाट ही उसळली. अखेर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाय. धनंजय मुंडे आणि सहाय्यक प्रशांत भांबरे आणि प्रशांत जोशी हे दोघे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर दाखल झाले आहेत. या बाबतीत करुणा मुंडे काय म्हणतायत पाहूया.
बायकोची गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवली होती आणि तिला जेलमध्ये टाकला होता. आणि भारताचा इतिहास आहे, पहिल्यांदा कोई नवऱ्याने स्वतःची बायकोला जेलमध्ये टाकण्याचा घाणेरडा कृत्य केला होता. त्या दिवशी नैतिकता गेली होती, मी तो असं म्हणणार. आणि नैतिकता तो आहेच नाही. जरी नैतिकता होती तर तीन महिने जन आंदोलन, अरे दोन दिवसापूर्वी त्यांचे लोक काय टाकताय, दोन दिवसापूर्वी बाप तो बाप रहेगा, मर्डर झाले नंतर काय टाकताय हे लोकांचे गुंड गँग लोक जो बाहेर आहे, बाप तो बाप रहेगा. अ, तुम्हाला माहिती आहे बीडमध्ये मी होती त्या त्यावेळे अ, ठाण्याचे समोर जे ठाण्याचे समोर काय बॅनर लावते, वाल्मिक कराडचा फोटो लावून हे लिहिला होता त्याच्यावरती, बाप तो बाप रहेगा.
नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आवादा कंपनीकडून मागण्यात आलेल्या खंडणी प्रकरणातून ही हत्या झाली होती. धनंजय मुंडे यांचा अत्यंत जवळचा सहकारी आणि त्याचा राईट हँड अशी ख्याती असलेला वाल्मिक कराड हा हत्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचे आरोप झाले आहेत. सुरुवातीला बीड पोलिसांनी या प्रकरणाचा गुन्हा नोंदवून घेण्यापासून ते तपासात प्रचंड कुचराई केली होती. अखेर या प्रकरणातून प्रचंड रोष निर्माण होताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासासाठी एस आय टी नेमण्याचे आदेश दिले होते. यानंतर सी आय डी आणि एस आय टीने संयुक्तपणे या प्रकरणाचा तपास केला आहे.
तो वाढवण्यात आलेला आहे. एकूणच धनंजय मुंडे आज राजीनामा देणार अशी माहिती समोर आहे आणि थोड्याच वेळात हा राजीनामा जो आहे तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुपूर्द करण्यात येणार आहे. धनंजय मुंडे यांच्या जवळचाच व्यक्ती हा खरं तर राजीनामा घेऊन जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्या सागर.
यावर आता या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यास सांगितल्याची माहिती मिळते. कालच्या बैठकीतही उद्या राजीनामा द्या असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. काय म्हणतायत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या राजीनाम्याबद्दल पाहूया.
आज राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे. आज महाराष्ट्र के मंत्री श्री धनंजय मुंडे इन्होंने अपने पद का इस्तीफा मुझे सौंपा. मैंने ये इस्तीफा स्वीकृत किया है और अगली कार्रवाई के लिए मैंने ये इस्तीफा राज्यपाल जी के पास भेज दिया है.
मंत्र्याची विकेट पडलेली आहे. दादा, धनंजय मुंडेंचा राजीनामा झालेला आहे.
हो, राजीनामा झालेला आहे.
दादा, पण
बीड महाराष्ट्रामध्ये या प्रवृत्तींनी जन्म कसा घेतला हाच प्रश्न मला मनाला पडतोय. तुम्ही जरा विचार करा ना, त्या प्रवृत्तीचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. तुमच्या आणि माझ्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये असं होणं अशक्य आहे हो. मला अजूनही विश्वास बसत नाहीये, म्हणजे धक्कादायक आहे हे.
धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्त केल्यानंतर आपल्या राजीनाम्यानंतर त्यांची त्यांनी पहिलं ट्विट केल्याचे समोर आले. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो पाहून तर मन अत्यंत व्यथित झाले असं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. तर पुढे त्यांनी ट्विटमध्ये असेही म्हटले, या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झाले आहे.
मीडियाने केलं का मग? तुम्ही मीडियाला सांगा. तुम्ही जी सत्य बाजू आहे आमची असेल कुणाची असेल ती तुम्ही जगासमोर मांडताय, ही मीडियाचं काम आहे. मीडिया लढत राहिला सत्य बाजूसाठी, त्याच्यामुळे मीडियाचे मी वारंवार या प्रकरणात आभार मानले. तसं मी मीडियाच्या लय जवळ येणारा माणूस नाही, पण या प्रकरणात पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत फाशी उस्तर बरोबर मीडियाला जी म्हणेल ती जिथं जेव्हा रात्री बारा वाजता म्हणला तरी तुम्हाला मी बोलायला तयारच झालो या प्रकरणात. नाही तर मीडियाच्या बाजूबाजून आपण जरा सेफ डिस्टन्स ठेवून राहणार माणूस, पण मला या प्रकरणात मीडियाच्या सोबत यावं लागलं आणि येऊन बोललो. त्याच्यामुळे मीडियावर जर कुणी असे आरोप करत असतील तर मला वाटतं ती आणि ती बी एका महाराष्ट्राच्या मंत्र्यानं, मग तुम्ही मीडियावालेच कसे बघता? बघा तुमच्याविषयी काय मत आहे त्यांचं, मी कसं बोलू आता?
बाप्पा, मृतदेहाची विटंबना केल्याचं कलम आज वाढवण्यात आलेले, त्याला उशीर झाला नाही असं वाटतं?
बघा, मी राष्ट्रीय मानव अधिकाराकडे पहिल्या दिवशी ही घटना घडल्याच्या नंतर आठव्या दिवशी जाऊन तिथं तक्रार दिलेली. याचं कारण बघा, आज ही तुम्हाला कळत असेल की याचं कारण मला माहित होतं कुठल्या पद्धतीने काय काय झालं, म्हणून मी राष्ट्रीय मानव अधिकाराकडे दिले. राष्ट्रीय मानव अधिकारांनी पत्र काढलं एस पीना, कलेक्टरना, त्याची आणखी त्यांनी आता तरी एस पी साहेबांना आणि माझी कलेक्टरना विनंती आहे, तुम्ही हे सगळे फूट लावून त्यांना द्या. आणि एक दिवस राष्ट्रीय मानव अधिकाराचा म्हणजे मानव अधिकारची इथं टीम येणार म्हणजे येणार आणि त्याची चौकशी करायच लावणार. माझं तेवढं माझं शंभर टक्के त्यांच्याशी बोलणं झालंय आणि मी ते करायला येणार. कारण मग राष्ट्रीय मानव अधिकाराचा ज्यावेळेस सदस्य इथं येतील किंवा तो अधिकारी येईल त्यावेळेस कळेल की काय त्यांची हे असते, कारण ही गुन्हा दाखल होणारच.
धनंजय मुंडे यांनी वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री महोदयांकडे दिला असल्याचे धनंजय मुंडे यांनी सांगितलंय. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. अखेर ब्याऐंशी दिवसानंतर धन धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. काल रात्री देवगिरी बंगल्यावर महत्त्वाची बैठक झाली. यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलाय.
संतोष देशमुखांची जी हत्या झाली त्याचा सर्वांनीच निषेध केलेला आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा पहिल्यांदा सांगितलं होतं की यामध्ये कुणालाही माफी मिळणार नाही. त्या पद्धतीने तपास चाललेला आहे, चार्जशीट दाखल झालेला आहे. परंतु या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचं नाव वारंवार घेतलं जात होतं. धनंजय मुंडे सुद्धा त्याचा आका आहे वगैरे वगैरे नावं त्याला लावले जात होती. त्या सर्व प्रकरणावर आता पडदा पडलेला आहे. धनंजय मुंडेंनी आज राजीनामा दिलेला आहे. त्यांनी त्यांच्या तब्येतीचं कारण दाखवलंय, कारण काही का असेना, परंतु त्या प्रकरणामध्ये, बीडच्या प्रकरणामध्ये ज्यांचा कोणाचा हात असेल त्यांना शिक्षा ही होईल हे मात्र निश्चित आहे.